मुलांनो, संध्याकाळ व्हायला लागली, अंधार पडायला लागला की आपण सहज एक बटण दाबतो आणि आपलं अंधारलेलं घर एक बल्ब पेटतो आणि प्रकाशमान होऊन जातं. किती अद्भुत शोध आहे ना हा. हा शोध लावला जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांनी बरं का. त्यांनी अनेक शोध लावले. बल्बचा शोध लावला, त्यानंतर ग्रामोफोनचा शोध लावला, ग्रॅहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला. परंतु कुठलंही संशोधन झालं की त्यावर अधिकाधिक संशोधन पुढे घडत राहतं आणि मग त्यात सुधारणा होत राहते. तशी फोनमध्ये सुधारणा करणारी संशोधन अल्वा एडिसन यांनी केलं आणि फोनमध्ये सुधारणा झाली. एके दिवशी काय झालं मुलांनो, थॉमस अल्वा एडिसन यांच्या प्रयोगशाळेला भीषण अशी आग लागली बरं का. या आगीमध्ये त्यातील यंत्रसामग्री, त्यातील उपकरणं ही सगळी जळून खाक व्हायला लागली. त्यांनी आयुष्यभर केलेल्या संशोधनाची कागदपत्रेसुद्धा त्याच प्रयोगशाळेत ठेवलेली होती, तीसुद्धा जळून खाक होऊ लागली बरं का. ह्या आगीची बातमी समजताच एडिसन यांचा मुलगा चार्ल्स एडिसन हा धावतच त्यांना मदत करण्यासाठी प्रयोगशाळेपाशी आला. तेव्हा थॉमस एडिसन शांतपणे त्याला म्हणाले, अरे पाहत काय उभा राहिलास, तुझ्या आईला चटकन बोलावून आण. असे दृश्य पुन्हा बघायला मिळणार नाही. आपलीच प्रयोगशाळा जळत असताना ती पाहणं हे किती क्लेशकारक आहे मुलांनो. परंतु अतिशय शांत चित्ताने ती प्रयोगशाळा जळताना एडिसन बघत होते आणि आपल्या आकांक्षांची, आपल्या स्वप्नांची राख रांगोळी झालेली पाहून ते दुसऱ्या दिवशी सहज म्हणाले, सारी सामग्री नष्ट होण्याचे खूप फायदे झाले बरं का. त्यामुळे काय झालं, संशोधनात होणाऱ्या माझ्या चुकासुद्धा जळून खाक झाल्या. आता मी नव्या जोमाने काम करायला सुरुवात करू शकेन. ही एका अर्थी परमेश्वराची कृपाच म्हणायची. बघा मुलांनो, किती धाडसी, धैर्यवान आणि शांत असे हे एडिसन होते.
तात्पर्य काय मुलांनो? मोठी माणसं खूप प्रचंड हानी जरी सोसावी लागली तरी खचून जात नाहीत. ते पुन्हा सावरतात, पुन्हा उभे राहतात आणि नव्या जोमाने कामाला लागतात. किती छान गोष्ट आहे ना मुलांनो. प्रत्येकाने असेच वागले पाहिजे. संकटं येतात पण जातात सुद्धा, हे लक्षात ठेवायचं. आवडली ना गोष्ट? ठेवाल ना लक्षामध्ये?